करणं थोडी सेवा.
जावा की हिंडा बोंबलत गावात सेवा कर करून लाडाला येता उठा इथला.
का ग आणि तू माया ना माया माझं डोकं बिकं चोळ चोळ झालं, दुखायला लागले.
होय मी दुखायले अजून बघा की मोबाईल दुखायचं नाही डोकं.
मालिश कर चांगली अशी.
मला येत नाही मालिश फिलिश.
तुला नीट सांगायचं हा, कर लवकर मालिश.
खरं हाय का नाही बळजबरी आता लाडात जायला.
मग काय झालं, मला झोप यायली आणि भारी वाटायला. लाडात नाही, भारी वाटायला लागले.
हम्म भारी वाटायला.
हा
बस का आता केली ना?
हा झोप येऊस तर आणि मालिश करायची.
तुम्हाला झोप येतच नाही, रातभर झोपता तुम्ही. तुम्हाला येते का झोप? दिवसा झोपता का कधी तर?
ये झोप.
नाही येत झोप. तेवढं पुरतं असं असं केलं की लगेच डोळे झोपता उघडले. उघडला का नाही लगेच?
हा लवकर हे कर.
नाही करणार.
माझ्या
जावा गावात, तुम्हाला बोलवायले असते मित्र.
डोक्यात डोक्यात नाही कोण डोक्यात असं बघ असं नाही, पण बघ ना मला झोप येते का.
वापरलेत का डोक्यात बघायला? आ
बघ लवकर. ला
मला नाही, मला दिसत नाही, मी नुसतं असं करणार.
लाडामध्ये येते का
तुम्ही जायला, मी नाही.
सांग का तुला? माया केली म्हणून लाडात येईल काय?
तुम्ही यायला, मी माया करायले.
काय माया करायला मग नीट सांगायचं तर कर ना लवकर मालिश.
काय माया करायले
अशी मालिश का असं असं मालिश अशी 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 अशी.
मग करा की ह्या हातानं, हे हात रिकामा असते की.
मला आज झोपायचंय, नीट सांगायला मला भारी वाटायला आता.
मला बी झोपायचंय, तुम्हाला नाही, आम्हाला येत नाही का झोप?
हा, उठ मग जा इथलं.
तुम्ही झोपला माझ्या पायावर.
हा उठ, कर तुझ्या पण उठ जा जा मग माझ्या मला झोपू येतं मा.
झोपा की मी काय नको म्हणले का?
हा मग मालिश बी काही नाही कर मग लवकर मालिश असं.
मला डोकं इचरायचंय.
ते- इथं मा माझ्यापाशी जर बसायचं असेल ना मालिश करायची, नाही तिथलं उठायचं.
तुमची आहे का बाज? बाप्पाची आहे बाज?
हो मालिश आहे.
माझीच आहे. जाऊ तुम्हीच मध्ये पडा घरात.
तुला मालिश कर म्हणतोय, लय बाबा बोल नको. सेवा करायची जरा शिक ना. नवरा आहे ना मी, सेवा करायची
कसली सेवा
अशी मालिश टाण टाण टाण.
करा, माझी करा सेवा.
जबर उठितले बायको आहे म्हणून सेवा कर म्हणलं तर मलाच लागायला लागायली सेवा.
बरं मी थोडी करते, तुम्ही मला बी करा.
आ, हा, हा.
करा आता.
ए बाई उठ बस, तू इथलं बोर करू नको जा. अय, कधी काय माया कर म्हणलं तर करीत नाही बाबा.
म्हणजे तुम्हाला मी असं करते, मला म्हणजे करताना हट म्हण हट. हा
<laughs>
का
काय का माया करायची काय? माया केल्यानं प्रेम वाढत असते. तोंड वाकडं करू नको. मायानं प्रेम वाढत असते का बास नाही, चांगली मालिश कर माझी.
बस का आता? मला येत नाही हो मालिश कराय, मी केलं नाही.
बरं बरं गपचूप काला करू नको मला. मला बोल नको आता. मला गपचूप झोप शांत.
झोपा.
हा.
तसं करायचं माझ्या बरं.
मेहनत बाळ हात असं कराय हा तिकडे जा.
मेन तर बाळ नाही, मोठं बाळ माझ्या आईचं मी बाळच आहे ना.
मग
हा,
<laughs> काय बोल,
तू पण बाळ आहेस, मी पण बाळ आहे.
बाळ आहात का तुम्ही?
हा, करीता सेवा माझी थोडी.
बाळ आहात?
हा, सेवा केली की मेवा भेटत असतंय का?
कसली मेवा? काय जे तोंडाला येईन ती बोलायला. हा,
म्हणजे मेवा म्हणजे फल, मेहनत का फल भेटत असते.
मला नाही पाहिजे फळ फळ खाल्लेत फळ.
उठ मग, जा बरं, झोप तू, उठ जा.
मला पाय दुखायलाय हो, आदर ठेवा.
मग कर कर तुझा पाय, कर तुझा पाय आणि जा मध्ये जा पर.
जावा की तुम्हीच, मी मरू का तसलं ढगीत? कसलं गरमायलंय.
मग गपचूप सेवा कर का.
इथं आलं तर इथं बसू बी जाणार.
वय वय बस राहू दे.
सेवा कर सेवा, कसली सेवा आता? नाही तर उठतलं.
तस सांगायची सेवा
हा
राहू दे, तुझी करतो मी. हा, आणि येतो नको तुझं एकदा हसती.
इथं राहा.
काय पीस का?
बघू
ओय, काय रे? हा.
बघू की.
मॅगी.